आपल्या घरी येणारा पैसा जर यायच्या पूर्वीच जर करता बाहेर जायची जर जागा शोधत असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये असलेली जी तिजोरी असते तिची जागा ही चुकलेली असू शकते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आपल्या घरामध्ये ईस्ट साऊथ ईस्ट नावाचा एक झोन आहे. यामध्ये जर करता आपली तिजोरी आली असेल तर आपण ज्या व्यक्तीला पैसे देतो ती व्यक्ती आपल्याला फसवून जाते, अशा घटना घडतात. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्टीसाठी एक निर्धारित जागा सांगितलेली आहे आणि ती जर जागा चुकली तर अशा स्वरूपाचे आपल्याला फटके मिळतात. तिजोरीसाठी ज्या योग्य जागा आहेत त्यापैकी एक west, south west and exact north direction मध्ये तिजोरी तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी काळ्या कलरची तिजोरी ठेवू नये. तिजोरीचा रंग हा सौम्य असावा. अशा तिजोरीमधून जर करता तुम्ही धन ठेवत असाल तर त्याचे परिणाम तुम्हाला खूपच शुभ मिळतील. नमस्कार, मी आचार्य तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतोय श्रीविद्या वास्तूला. अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी मला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा व हा व्हिडिओ इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.